नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. महाराष्ट्र शासन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचं दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचं एक पत्र आहे. हे पत्र महासंचालक माहिती व जनसंप संपर्क महासंचालनालय मंत्रालय मुंबई यांच्यासाठी आहे. विषय आहे की पूर्व उच्च व प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा पाचवी आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा आठवी फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या प्रसिद्धीपत्रकास प्रसिद्धी मिळण्याबाबत. तर या विषय असा आहे की इयत्ता पाचवी आणि आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा यावर्षी दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी सदर परीक्षा होणार आहे आणि या परीक्षेची अधिसूचना सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी परि परिषदेच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर परीक्षेकरता शाळा नोंदणी आणि विद्यार्थी ऑनलाईन प्रवेशपत्र भरण्यासाठी सत्तावीस ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबरपर्यंत मुदत देण्यात आली होती. तथापि शाळांना शाळा नोंदणी आणि विद्यार्थी ऑनलाईन प्रवेशपत्र भरण्यासाठी आठ डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तर आता विद्यार्थ्यांसाठी आणि शाळांसाठी सुद्धा स्कॉलरशिपचे इयत्ता पाचवी आणि आठवीचे फॉर्म भरणे आणि शाळांना नोंदणी करण्यासाठीची मुदतवाढ झालेली आहे या प या पत्रानुसार. तर सदर प्रसिद्धीपत्र राज्यातील सर्व वर्तमानपत्रातून, आकाशवाणीवरून, दूरध्वनी केंद्रांवरून योग्य ती प्रसिद्धी विनामूल्य देण्यात यावी अशी विनंती करण्यात आली आहे. तर या प्रसिद्धीपत्रकानुसार राज्यातील सर्व जिल्ह्यातील शाळांना, विद्यार्थ्यांना, पालकांना या गोष्टीची माहिती व्हावी म्हणून हा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओमध्ये अजून आपल्याला मी सांगणार आहे की याचं पुढचं वेळापत्रक कसं असेल. विद्यार्थी आवेदन भरण्याकरता आठ डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे आणि शाळांना नोंदणी पण करता येणार आहे. आता नियमित शुल्क जे रेग्युलर फी असते ती सत्तावीस ऑक्टोबर ते आठ डिसेंबरपर्यंत असेल. लेट फीमध्ये विलंब शुल्कासह नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबरपर्यंत फॉर्म भरता येतील आणि विथ सुपर लेट फी म्हणजे अतिविलंब फीमध्ये सोळा डिसेंबर ते तेवीस डिसेंबरपर्यंत अर्ज करता येतील आणि शाळांना नोंदणी पण करता येईल. अतिविशेष विलंब शुल्क म्हणजे with special super late fee चोवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार प पंचवीसपर्यंत फॉर्म भरता येणार आहेत. तर एकतीस बारा दोन हजार पंचवीस नंतर कोणत्याही परिस्थितीमध्ये ऑनलाईन अथवा ऑफलाईन पद्धतीने आवेदनपत्र भरता येणार नाही याची सर्वांनी गांभीर्याने नोंद घ्यावी असे या पत्रकात म्हटलं आहे. पत्र कालचंच आहे, आयुक्त परीक्षा परिषद पुणे यांचं. तर मी सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि क्षेत्रीय अधिकारी यांना या व्हिडिओच्या माध्यमातून सूचित करेल की आपण आपल्या शाळेत पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी जी यावर्षी सर्वात शेवटची असणार आहे. पुढील वर्षापासून चौथी आणि सातवीच होणार आहे. यावर्षीसुद्धा चौथी सातवी सुरू केलेली आहे, परंतु पाचवी आणि आठवीची शिष्यवृत्तीचा हा हे दोन हजार पंचवीस सव्वीस हे शेवटचं शैक्षणिक वर्ष असेल. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. पालकांनी पण आपल्या विद्यार्थ्यांना या परीक्षेला बसवावे. आपण निश्चितच या परीक्षेच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना बसवणार, तयारी करून घेणार. आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. आपण आतापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर कमेंट्स करा. आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.